आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. एकदा भक्तलिंग हर्र बोला हर्र, शिवयोगी सिद्धेश्वर महाराज की जयचा जयघोष, सत्यम सत्यम दिंडम दिंडमचा उच्चार झाला आणि चारही बाजूंनी अक्षतांचा वर्षाव झाला. हे मंगलमय चित्र आहे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराजांच्या योगदंडाचा कुंभारकन्येशी मंगळवारी लागलेल्या विवाह सोहळ्याचे. रंगीबेरंगी फुलांनी मांडवासारखा सजलेला संमती कट्टा इथं भक्तिमय वातावरणात उत्साहानं जमलेल्या लाखो भाविकांनी याची देही याची डोळा हा सोहळा पाहिला. पांढऱ्या शुभ्र बाराबंदीमुळे जणू धवल सागराला भरती आल्याचं मनोहारी चित्र पाहायला मिळालं. सुमारे नऊशे वर्षांची परंपरा असलेल्या ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर यात्रेच्या आज दुसऱ्या दिवशी मंगळवारी सिद्धरामेश्वर मंदिर परिसरातील संमती कट्ट्यावर योगदंडाबरोबर अक्षता सोहळा संपन्न झाला. भक्तिमय आणि भावपूर्ण वातावरणात झालेल्या या सोहळ्यात भाविकांची हजारोंच्या संख्येनं उपस्थिती होती. सोमवारी सकाळी श्री मल्लिकार्जुन मंदिराजवळ हिरेहब्बू वाड्यात पूजेचे मानकरी राजशेखर हिरेहब्बू व राजशेखर देशमुख यांच्या हस्ते पूजा करण्यात आली. त्यानंतर योगदंड व पालखी श्री सिद्धेश्वर मंदिराकडे मार्गस्थ झाली. हिरेहब्बू यांच्या घरापासून निघालेली पालखी दाते गणपती, दत्त चौक, सोन्या मारुती, माणिक चौक, विजापूर वेस, पंचकट्टा, सिद्धेश्वर प्रशाला मार्गे संमती कट्ट्यावर पालखी व योगदंड पोहोचले. श्री सिद्धेश्वरांच्या पालखीचं दुपारी संमती कट्ट्याजवळ आगमन झालं. श्री सिद्धेश्वरांच्या योगदंडाचं प्रतीक असलेल्या मानाच्या सातही नंदी ध्वजांच्या आगमनानंतर अक्षता सोहळ्यातील धार्मिक विधीला सुरुवात झाली. मानकरी हिरेहब्बू व देशमुखांनी संबळाच्या निनादात गंगा पूजन केलं. त्यानंतर श्री सिद्धेश्वराच्या योगदंडाच्या साक्षीनं विधीपूर्वक सुगडी पूजन झालं. पूजेनंतर मानकरी कुंभार यांना विडा देण्याचा कार्यक्रम झाला. मानकरी हिरेहब्बू व देशमुख यांनी संमतीची विधिवत पूजा करून शेटे यांना विड्याचा मान दिला. पूजेनंतर अष्टा मंगलाष्टक मानकरी सुहास शेटे यांच्याकडे सुपूर्त करण्यात आले. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.